नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी अनिसा शफीक, मी Anisa ka zaikaa चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मी आज घेऊन आली आहे एकदम साधी सोपी रेसिपी. माझ्या मुलांना भेंडीची भाजी खूप आवडते आणि तीच मी आज बनवणार आहे. तुमच्या मुलांना आवडते का? माझी मुले तर खूप आवडीने खातात, खूप टेस्टी आणि चविष्ट होते. तर चला पाहूया भेंडीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल. तर चला, मी आज बनवते साधी सिंपल भेंडीची भाजी. होय, तुम्ही कशा प्रकारे बनवता तेही सांगा. मी एकदम सिंपल पद्धतीने बनवणार आहे, पण एकदम टेस्टी आणि झणझणीत. तर इथे मी अर्धा किलो भेंडी कट करून घेतलेली आहे, अशी छोटी छोटी एकदम. आणि आधी मी धुवून घेतली, त्याला पुसून घेतली आणि नंतर कट केली आहे. आता आपण भेंडीला थोडं तेल टाकून भाजून घेणार आहोत आणि भेंडीसाठी एक मी मसाला बनवणार आहे. खूप छान होते ह्याप्रमाणे भेंडी आणि टेस्टी हे होते. टिफिनला मुले आवडीने घेऊन जातात भेंडी. एकदा अशी भेंडी नक्की ट्राय करा. तर चला पाहूया मसाल्यात काय काय लागते. मसाल्यासाठी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही जसे तिखट खात असाल तशी मिरची कमी जास्त करू शकता. मी हिरवी मिरचीची बनवणार आहे, त्यामुळे मी हिरवी मिरची घेतली आहे. 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि फोडणीसाठी मी कांदा घेतलेला आहे. आधी मी मसाला बनवणार आहे, त्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि वाटणात थोडेसे जिरे घालणार आहे. तर आधी मसाला वाटून घेऊया आपण. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता मी थोडंसं तेल घालून घेते यामध्ये. तेल तापले की आपण भेंडी घालूया. भेंडी घालून घेऊया. भेंडीला छान तेलावर परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा वास सुटेपर्यंत भेंडी छान आपल्याला परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे एकदा भेंडी करा, खूप छान होते. आणि तुम्ही कशा प्रकारे भाजी करता तेही माझ्याशी शेअर करा.
भरवा भेंडी पण छान होते, फ्राय भेंडी पण छान होते. अजून वेगवेगळ्या पद्धती खूप आहेत भेंडीच्या. खूपच भाज्या वेगवेगळ्या प्रकारे लोक करतात. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. ही पद्धत माझ्या आईची आहे. माझी आई खूप छान भेंडी बनवते, तुम्ही पाहिलेच आहे. पारंपरिक पद्धतीच्या भाज्या तर खूप छान बनवते ती. तुम्हाला सांगितले होते मी की कमेंट करून सांगा तुम्हाला कोणती भाजी पाहायला आवडेल माझ्या आईच्या हातची. भेंडी तेलावर परतल्यामुळे काय होतं, भेंडीचा चिकटपणा कमी होतो आणि भाजी चिकट होत नाही. भेंडी छान भाजून परतून घेतल्यामुळे भाजी छान होते भेंडीची. भेंडी छान परतून झालेली आहे तेलावर. आता आपण काढून घेऊया. आणि ह्यातच आपण फोडणी करूया. कढईत आपण तेल टाकून घेऊया फोडणीसाठी. तेल छान तापले आपले की आपण कांदा घालून घेऊया ह्यामध्ये. आणि कांदा तेलावर परतून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि कांदा तेलावर परतून घेऊया. ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून घेतलेला आहे. आता मी इथं एक टोमॅटो घालून घेते कट केलेला, आणि टोमॅटोही परतून घेऊया तेलावर. टोमॅटो घातले की मीठ घालून घेऊया आपण चवीप्रमाणे आणि मिक्स करून घेऊया. म्हणजे टोमॅटो लवकर मिक्स होतो आणि मॅश होतो कांद्यामध्ये, मऊ पडतो. टोमॅटो मऊ झाला की आपण जो मसाला करून घेतलेला होता हिरवी मिरचीचे लसणाचे वाटण ते घालून घेऊया. त्यामध्ये मी जास्त बारीक नाही केलेलं, त्याला जाडसरच ठेवलेलं आहे, दरदरीतच वाटलेलं होतं, हे घालून घेऊया. मिक्स करूया, भाजून घेऊया याला आपण मसाल्याला कांदा टोमॅटो सोबत. आहा हा हा, किती सुंदर वास सुटलाय लसणाचा.
गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मसाला पण छान भाजला गेलेला आहे आपला. आता मी थोडीशी हळद घालून घेते यामध्ये. मिक्स करून घेऊया सर्व जिन्नस. मसाला भाजून झालेला आहे. आता आपण भेंडी जी भाजून घेतलेली होती परतून तेलावर ती घालून घेऊया यामध्ये. आणि मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि मंद आचेवर याला असंच परतत परतत थोडा वेळ झाकून भेंडीला शिजून द्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटात भेंडी छान शिजते. तुम्हाला असं वाटलं की खालून लागत आहे, करपत आहे, तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊ शकता, नाहीतर पाण्याचा शिंतोडा द्यायची सुद्धा गरज भासत नाही. असंच मसाल्यावर छान भेंडी परतून होते आणि शिजते. एकदा मीठ वगैरे चेक करायचं आहे आणि याला झाकून असंच शिजून द्यायचं आहे. सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याला झाकून एक 4 ते 5 मिनटं शिजवून घेऊया आणि चेक करूया. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूया. आहा हा हा हा, मस्तच. आणि मी आता थोडंसं म्हणजे अगदी 1 ते 1.5 चमचा दाण्याचं कूट यावर घालणार आहे. मला आवडतो, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घालू शकता किंवा स्किपही करू शकता. एकदम थोडंसं. आणि आता मिक्स करून घेऊया. अजून 1 ते 2 मिनटं आपण याला शिजवून घेऊया. वाफेवर अशीच भेंडी, आपली भेंडी रेडी आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. पहा, मस्त अशी भेंडीची भाजी रेडी आहे आपली. एकदा अशी भाजी नक्की ट्राय करा. भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते आणि टेस्टी होते. एकदा नक्की ट्राय करा. आणि माझा चॅनल Anisa ka zaikaa ह्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Neon hums Like a subtle thrill. Shadows dance on the windowsill. Concrete dreams in the glow collide. Breathe it in, let the weight.